ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मॅरेथॉनमध्ये चंदगडचा विवेक मोरे प्रथम, सौंदलग्याचा परमकर द्वितीय, अकरा जणांचा सहभाग. निपाणी येथील महादेव गल्लीतील महादेव मंदिर देवस्थान ट्रस्टतर्फे महाशिवरात्री निमित्त मंगळवारी दिनांक पाच रोजी सायंकाळी आयोजित चौदा किलोमीटर अंतराच्या मॅरेथॉन स्पर्धेत चंदगडच्या विवेक मोरे यांनी एक तास पाच मिनिटात अंतर पार करून प्रथम क्रमांकाचे एकवीस हजाराचं बक्षीस मिळवलं.
स्पर्धेत सौंदलगेच्या प्रथमेश परमकर याने एक तास सहा मिनिटात अंतर कापून द्वितीय क्रमांक पंधरा हजार रुपयांचे बक्षीस पटकावलं. राधानगरीच्या प्रधान करोळकर याने एक तास नऊ मिनिटात अंतर पार करून तृतीय क्रमांकाचे नऊ हजाराचे बक्षीस मिळवले. गडहिंग्लजच्या कुणाल वाघ याने एक तास बारा मिनिटात अंतर कापून चतुर्थ क्रमांकाचे सात हजाराचे, तर हुबळी येथील मृत्यूराज एस एच याने एक तास तेरा मिनिटात अंतर पूर्ण करून पाचव्या क्रमांकाचे पाच हजाराचे बक्षीस मिळवलं. याशिवाय स्पर्धेतील सर्व स्पर्धकांना बक्षीस देण्यात आली. परीक्षक म्हणून K S Patil, Y B Handi, S L Patil, G M Kamte, S M Desai, Baburao Bhopale, Pravin Mane यांच्यासह रेशन संस्थेच्या शिक्षकांनी काम पाहिलं. प्रारंभी अभियंते राजेश पाटील, अमोल चंद्रकुडे व मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झालं. विजेत्यांना सदानंद चंद्रकुडे, महेश बागेवाडी, महाशिवरात्री महोत्सव कमिटीचे अध्यक्ष माजी उपनगराध्यक्ष सुनील पाटील, उद्योजक रवींद्र शेट्टी, डॉक्टर महेश ऐनापुरे, रवींद्र कोठीवाले, संजय मोळवाडे, विनायक पाटील, सदाशिव चंद्रकुडे, राकेश पाटील, अभियंते गजानन वसेदार, शिवानंद पुराणिक मठ, सदाशिव चंद्रकुडे, राकेश पाटील, गजानन वसेदार व मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं दिली. यावेळी अरुण भोसले, महादेव पाटील, ॲडव्होकेट महेश दिवान, विनोद पाटील, रोहित पाटील, बाळकृष्ण वसेदार, निखिल चंद्रकुडे, चंद्रकांत चौगले, माजी नगरसेवक रवींद्र चंद्रकुडे, बाबासाहेब साजनवर यांच्यासह महादेव मंदिर यात्रा कमिटी, गणेश हेल्थ क्लब, महादेव पालखी उत्सव मंडळ, महाशिवरात्री उत्सव कमिटीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. संध्याकाळी होम मिनिस्टर कार्यक्रम पार पडला. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.